माझ्या पोराला मारून टाकले ते लोकांनी, पोलीसवाल्यांनी मारून टाकले. त्यांना कोणतरी बाहेरून त्याला कोणतरी काहीतरी करून त्याला मारून टाकले.
शेवटचं बोलणं काय झालं होतं तुमचं?
माझा मुलगा बोलला की मम्मी मला कवा सोडणार तुम्ही? मी बोलले बाबा एक महिना थांब, बघू वकिलाशी विचारून, मग तुला सोडून घेऊन जाईन बोलले.
त्याने काय सांगितलं का त्याला कसली भीती वाटते किंवा काही?
नाही नाही, तसं काही नाही. ते पेपर दिले एवढं
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारलंय, मला आतमध्ये.
लिहून दिलेलं त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता मम्मी तू वाचून बघ.
काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता.
त्याचा रिपोर्ट नाही दाखवले, काय नाही दाखवले हा?
मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे. काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल? पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला. काही कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतलं पण बायका पळून गेलेले, शाळेतलं पण पळून गेले, ते कुठे गेले?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला.